तांदूळ न भिजवता, दूध न आटवता कुकरच्या 3 शिट्ट्यांमध्ये मस्त दाटसर आंबा व तांदळाची खीर कशी बनवायची ते पाहूयात. कोणत्याही प्रकारचा तांदूळ असला तरी सुद्धा खीर अगदी परफेक्ट मिळून येईल. यामध्ये सांगितलेल्या एका खास पद्धतीमुळे मस्त थंडगार आणि रबडीसारखी दाटसर खीर बनून तयार होईल. तर त्यासाठी अर्धा कप बासमती तांदूळ इथे मी घेतलेले आहेत. कोणत्याही प्रकारचा तांदूळ वापरू शकता. खीर बनवण्याची ही जी पद्धत आहे त्यामुळे कोणताही तांदूळ वापरला तरी सुद्धा खीरीला परफेक्ट चिकटपणा येणार आहे. तांदूळ आणि दूध वेगळं झाल्यासारखं होणार नाही. तर त्यासाठी अर्धा कप तांदळातले एक चमचाभर तांदूळ एका वाटीमध्ये काढून घेतले. फक्त एकच चमचा हे तांदूळ आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. हे तांदूळ 2 वेळा स्वच्छ धुवून घेतले. यामध्ये 7 ते 8 बदाम आणि अर्धा ते 1 चमचा मगजबी घेतलेला आहे. उन्हाळा असल्यामुळे बदाम आणि मगजबी थोडंसंच वापरायचं. यामध्ये गरम पाणी घेऊन 15 मिनिटे हे भिजत ठेवायचं. उरलेले जे तांदूळ आहेत ते सुद्धा दुसऱ्या भांड्यामध्ये घेतले आणि हे सुद्धा 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे खीर बनवण्यासाठी तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचा नाही, तर धुतलेले तांदूळ लगेचच कुकरमध्ये काढून घेतले. यामध्ये त्याच वाटीने 2.5 वाटी पाणी घेतलं. खीर बनवत असल्यामुळे यामध्ये मीठ घालायची गरज नाही. कुकरचं झाकण लावायचं आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आंब्याचा पल्पसुद्धा काढून घेऊयात. तर इथे मी 1 तासभर हा आंबा पाण्यामध्ये ठेवलेला होता. आंब्यामध्ये खूप प्रमाणात उष्णता असते. थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवल्यामुळे यातली उष्णता खूप कमी होते आणि त्यामुळे खीरसुद्धा पचायला हलकी बनेल. आंब्याचा देठाकडचा भाग काढून घेतला, 2 वेळा स्वच्छ धुवून घेतला आणि याची साल काढून घेतली. आता या आंब्याचा पल्प काढून घ्यायचा. तर त्यासाठी पुरण वाटायच्या चाळणीमध्येच या पद्धतीने याचा पल्प काढून घ्यायचा. या पद्धतीने फक्त 2च मिनिटात सगळ्या आंब्याचा पल्प व्यवस्थित निघला जातो. आंब्यामध्ये काही केशर असतील तर ते सुद्धा बाजूला होतात. तर हे पहा, आंब्याचा सुद्धा पल्प आता तयार झालेला आहे. आता हा पल्प आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. 15 मिनिटानंतर तांदूळ, बदाम आणि मगजबी व्यवस्थित भिजलेले आहेत. गरम पाण्यामध्ये भिजवून घेतल्यामुळे बदामाची सालसुद्धा पटकन निघते. या खिरीमध्ये बदाम आणि मगजबी वापरल्यामुळे खीर चवीला अतिशय छान बनते. बदामाची साल काढून घेतली आणि हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. यामध्ये थोडंसं उकळून थंड झालेलं दूध घेतलं. 3 ते 4 वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. या पेस्टमुळेच दूध अजिबात न आटवता खीर अगदी दाटसर बनणार आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केलेला आहे. कुकर थंड होईपर्यंत हे असंच ठेवायचं नाही, तर लगेच झाकण काढून घ्यायचं, कारण हा भात आपल्याला 95% शिजवून घ्यायचा आहे. उरलेला 5% भात दुधामध्ये आपल्याला शिजवायचा आहे. तर हे पहा, यामध्ये पाणी तर अजिबात शिल्लक नाही आणि अगदी हलकासा कच्चा आहे.
आता हा बासमती तांदळाचा भात असल्यामुळे थोडासा मॅश करून घ्यायचा. असं केल्यामुळे याचे बारीक बारीक तुकडे होतात आणि त्यामुळे खीर व्यवस्थित मिळून यायला, कन्सिस्टन्सी परफेक्ट यायला खूप मदत होते. बासमतीशिवाय इंद्रायणी किंवा कुठलाही चिकट तांदूळ वापरणार असाल तर मॅश करून घ्यायची काहीच गरज नाही. आता गॅस पुन्हा चालू करायचा आणि यामध्ये 1 लिटर फुल फॅटचं दूध घ्यायचं. दुधावर साई असेल तर ती सुद्धा नक्की वापरा. आता या दुधामध्ये सुरुवातीला शिजलेला भात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. 4 ते 5 मिनिटे दुधामध्ये हा भात आपल्याला पुन्हा शिजवून घ्यायचा आहे. यामुळे दुधातलं फॅट आणि तांदळातलं स्टार्च एकजीव होतं आणि त्यामुळे खीर बनल्यानंतर खीरीला अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी येते. मस्त दाटसर रबडीसारखी खीर बनून तयार होते. 5 मिनिटानंतर यामध्ये बनवून घेतलेली पेस्ट काढून घेतली. यामध्ये सुद्धा तांदूळ आहे त्यामुळे हे सुद्धा 3 ते 4 मिनिटे शिजवून घ्यायचं. खीर मस्त घट्टसर होण्यासाठी दूध अजिबात आटवायची गरज नाही. ही पेस्ट यामध्ये घातल्यानंतर फक्त एकाच मिनिटात दुधाला परफेक्ट कन्सिस्टन्सी येते. तर हे पहा, दुधातलं फॅट आणि तांदळातलं स्टार्च व्यवस्थित एकजीव झालेले आहेत आणि दुधाला परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे. यामध्ये आवडत असेल तर सुक्या मेवेचे कापसुद्धा ॲड करू शकता. तर इथे मी थोडंसं पिस्ता आणि बदामाचे काप घेतलेले आहेत. फक्त 1 मिनिटभरच हे सगळं चांगलं हलवून घेतलेलं आहे. आता यातला तांदूळ आहे ना तो अगदी 100% शिजलेला आहे. तांदूळ पूर्णपणे शिजल्यानंतरच यामध्ये साखर घालायची. तर ज्या वाटीने तांदूळ घेतलेले होते म्हणजे अर्धा कप तांदूळ घेतलेले होते आणि अर्धा कप साखर घेतलेली आहे. यामध्ये आंब्याचा पल्पसुद्धा आपल्याला घालायचा आहे, त्यामुळे साखर थोडीशी कमीच वापरायची. साखर घातल्यानंतर खीर पुन्हा सैलसर बनते कारण साखर विरघळली जाते. वेलची पूड घालायची आणि पुन्हा 1 मिनिटभर शिजवून घ्यायचं. 1 मिनिटानंतर गॅस बंद केलेला आहे. कुकरला झाकण लावायचं आणि कुकर थंड होईपर्यंत हे असंच ठेवायचं. यामुळे काय होतं, आत तयार झालेल्या वाफेमुळे स्टार्च आणि फॅट व्यवस्थित मिक्स होतात, एकजीव होतात आणि खीरसुद्धा पूर्णपणे थंड झाल्यामुळे अगदी परफेक्ट दाटसरपणा येतो. तर 10 मिनिटानंतर कुकरचं झाकण काढून घेतलेलं आहे. थोडीशी ही खीर थंड झालेली आहे, पण आंब्याचा पल्प घालण्या अगोदर ही पूर्णपणे थंड करून घ्यायची किंवा एखाद्या भांड्यामध्ये खीर काढून घेऊ शकता आणि थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायची. तर हे पहा, ही खीर आता पूर्णपणे थंड झालेली आहे. खीर पूर्णपणे थंड झाली की आणखी याला दाटसरपणा येतो. तर हे पहा, आंब्याचा पल्प वापरायचा नसेल तर आपण नेहमी बनवतो ना अशी ही तांदळाची खीर बनवून तयार झाली. आता यामध्ये थंडगार आंब्याचा पल्प काढून घेतला. नेहमीची तांदळाची खीर तर आपण नेहमीच बनवतो, पण या पद्धतीने आंब्याच्या फ्लेवरची ही तांदळाची खीर नक्की करून पहा. चवीला अतिशय छान बनते. अक्षय तृतीयाला नैवेद्यासाठी सुद्धा ही खीर कुकरमध्ये अगदी झटपट बनवू शकता किंवा आंब्याच्या या सीझनमध्ये एकदा तरी ही तांदळाची खीर नक्की बनवून पहा. आंब्याचा पल्प व्यवस्थित मिक्स करून घेतला.
आणि हे पहा, मस्त दाटसर आंबा फ्लेवरची ही तांदळाची खीर बनवून तयार झाली. थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून थंडगार सर्व्ह करू शकता. कुकरमध्ये करून घेतल्यामुळे दूध आटवायची काहीच गरज लागत नाही. तांदळाची पेस्ट करून यामध्ये वापरल्यामुळे अगदी परफेक्ट दाटसरपणा येतो. बासमती तांदूळ वापरून सुद्धा अगदी परफेक्ट टेक्स्चर याला आलेला आहे. तर कोणत्याही प्रकारचा तांदूळ असू दे, या पद्धतीने जर ही खीर बनवली तर अजिबात चुकणार नाही, अगदी परफेक्ट टेक्स्चर येईल. तर अशी ही आंब्याच्या फ्लेवरची तांदळाची खीर नक्की करून पहा. महत्त्वाचं म्हणजे दूध अजिबात न आटवल्यामुळे 1 लिटर दूध आणि अर्धा कप तांदळापासून भरपूर खीर बनवून तयार होते. घरातल्या सगळ्यांना ही थंडगार मस्त दाटसर खीर 100% आवडेल.